शिरूर लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. आपण गुळुंचवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. शिरूर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे तर महाविकास महायुतीचे शिवाजीराव आढळराव हे उमेदवार आहेत. कशी लढाई होईल? आपल्या समेत काही तरुण आहेत. अं, तुमचं नाव काय?
माझं नाव सुशील शांताराम गुंजाळ.
काय होईल वाटतं? आता निवडणूक चालू झालेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील असा सामना होत आहे. कशी लढाई होईल?
लढाई काही सांगता येणार नाही, कारण की तरुण सैरवैर झालेत. कोण कोणत्या पक्षात जातोय, कोण कोणत्या पक्षात याचा काही नियमच राहिला नाही. पवार साहेबांची बाजू घ्यावा तर अजितदादा एका साईडला, उद्धव साहेबांची बाजू घ्यावा तर एकनाथ शिंदे साहेब एका साईडला. बाजू घ्यायची कोणाची अशी प- परिस्थिती निर्माण झाली युवकांपुढे, त्याच्यामुळं
पण नक्की काय वाटतं बा, आता ही जी परिस्थिती झाली ही तर चांगली झालेली नाहीये.
नाही, बरोबर.
मग तुम्ही संभ्रमात आहे असं तुम्हाला वाटतंय, पण मग आता नक्की मत तर द्यावं लागेल ना?
मग देऊ, आता वेळ आल्यावरती बघू मत द्यायचं कोणाला.
आज नाही सांगता येत.
अगोदर नाही, ज्यावेळेस मशीन पुढे जाणार त्यावेळेस कळलं की कोणाला मत द्यायचं.
म्हणजे आज तुम्हाला तुमचं स्वतःचं मत तुम्ही सांगू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव काय?
दिनेश माताजी माळवतकर.
काय वाटतं, आढळराव अं, कोल्हे लढाई कशी होईल?
आढळराव पाटील
जिंकतील?
शंभर टक्के.
कशावरून?
चांगलं काम आहे त्यांचं.
काय काम केलं?
चांगले आहे, रस्ते बिस्ते आमच्याकडे चार वेळा येऊन गेले तिथं वाडी. चांगलं काम आहे त्यांचं.
पण आढळरावांनी पक्ष बदलले, याच्याबाबत काय म्हणणं आहे?
तर पक्षाचं सगळेच बदलतात, आढळराव थोडे एकटेच बदलले, पक्ष सगळेच बदलतात.
तुमचं मत?
आढळराव.
लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. तेरा तारखेला मतदान आहे. कोण विजयी होईल? अं, माजी खासदार आढळराव, विद्यमान खासदार शिवाजीराव, अं, माझे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि मंगलदास बांदल हे उमेदवार असू शकतात, परंतु या दोघांची उमेदवारी तर डिक्लेअर झालेली आहे. जर तिरंगी लढत झाली तर तुमचं मत काय असेल?
सर, नक्कीच जर तिरंगी लढत झाली तर यामध्ये आमचं मत असेल का आमचे सर्वांचे मार्गदर्शक पैलवान मंगलदास आप्पा बांदल हे विजय व्हावा हीच आमची इच्छा असेल.
का बरं मंगलदास बांदल?
सर्वसामान्यामध्ये एक अ, मिळाऊ लोक मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे.
म्हणजे तुमचं मत काय आहे?
मंगलदास आप्पाच बांदल विजय व्हावा.
शिरूर लोकसभेची निवडणूक आता रणसंग्राम चालू झालेला आहे. डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव यांची लढाई होणार आहे. कोणाचं पारडं जड राहील, कोण विजय होईल असं वाटतं?
सर, तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर अं, आताच आपलं जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं मराठा आंदोलनाविषयी, जे आता खऱ्या अर्थाने सगळे सोयऱ्यांसाठी सपोर्ट करतील तर त्या उमेदवाराला खऱ्या अर्थानं मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे असं असं आमची प्रबळ अशी एक हे ठीक आहे. आपल्या शिरूर मतदारसंघासाठी जर सांगायचं झालं तर सरळ सरळ लढत आहे.
आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे, आता याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आढळराव इथून पाठीमागे तीन पंचवार्षिक पंधरा वर्ष खासदार होते. दांडगा अनुभव, जनसंपर्क मोठा आहे. त्या तुलनेमध्ये जर डॉक्टर अमोल कोल्हे म्हटलं तर हे या पा पंचवार्षिकमध्ये शक्यतो मतदारसंघामध्ये फिरले नाही. आणि त्याही पलीकडे जर म्हटलं तर मी तुम्हाला आत्ताच म्हटलं, जरांगे पाटलांच्या याच्यामध्ये मराठा आंदोलनामध्ये जो उमेदवार सगळे सोयऱ्यांसाठी हे करतील त्याच्या मागं खंबीरपणे
जरांगेंचं जे आंदोलन होतं त्याच्यामध्ये सगळे सोयऱ्यांचा विषय होता, तो विषय आता थोडासा मागे पडलाय. आता इलेक्शन तेरा तारखेला इलेक्शन होणार आहे, याच्यामध्ये कुणाचं पारडं जड राहील?
याच्यामध्ये सांगू शकत नाही सर, कारण आताची गंमत अशी झालेली, इथून पाठीमागं आढळरावांची निवडणूक झाली ती धनुष्यबाणावर झाली आणि धनुष्यबाण ह्या मतदारसंघामध्ये आता नाहीच आहे, घड्याळ आणि मशाल. त्याच्यामुळं आमजनतेचा थोडासा लोकांचं हेच होतंय, कारण दोन्ही पक्ष म्हटलं तरी
घड्याळ आणि मशाल नाहीये, घड्याळ आणि तुतारी आहे.
आता सॉरी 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 तरी पण याच्यामध्ये काही सांगू शकत नाही. अत्यंत अटीतटीची ही लढत होणारी आहे, कारण हे पक्षांच्या फाटातुटीमध्ये हे पहिल्यांदाच ही निवडणूक आहे, याच्यामध्ये काही होऊ शकतं, नक्की सांगू शकतो.
काय होईल?
आता अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
हा, अमोल कोल्हे आता हे राष्ट्रवादीचा माणूस होता ना अमोल कोल्हे, म्हणून अमोल कोल्हे.
हा, आणि मग
आढळराव शिवसेनेचा माणूस होता, त्यांनी शिंदे गट सोडून त्या गटातून त्या गटात त्या गटातून त्या गटात गेला म्हणून म्हणून अमोल कोल्हे.
दादा तुमचं गाव कोणतं?
आणि
काय नाव तुमचं?
पवार, शिवाजी पवार.
इकडे या जरा, इकडे असे. काय वाटतं तुम्हाला जी निवडणूक आता चालू आहे याच्यामध्ये काय वाटतं तुम्हाला, कोण जिंकल?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेच का वाटतं तुम्हाला?
त्यांची कामं आहेत, कामं केलेली आहे त्यांनी.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत कोणत्या पक्षात होते?
राष्ट्रवादी, म्हणजे मुंबईला असताना, पण गावी गावी आलो राष्ट्रवादी.
मग शरद पवारांना मानताय?
मानतो.
मग शरद पवार अजित पवार विभागणी झाली, याच्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, अजित पवार विभागणी झाली तोच हो द्या,
पण जे अजित पवारांनी केलं योग्य वाटतं का?
नाही, ते योग्य नाही.
काय करायला पाहिजे होतं?
योग्य नाही. त्यांनी चुलत्याला चुलत्याला धरून आहे ना काहीतरी समेट त्याचे करायलाच पाहिजे होतं, पण त्यांनी योग्य नाही केलं. त्यांनी जे केलं ते चुकीच्या मार्गाने गेलं.
आणि अमोल कोल्हेंनी कामं केलीत का?
केले.
तुमच्या पठार भागावरती पाणी वगैरे आलंय का?
पाणी येते येते आता. अमोल कोल्हेंचं सहकार्य आम्हाला.
काय होईल निवडणुकीत?
राष्ट्रवादी अमोल कोल्हे.
नाही भाऊ,
महेंद्र बामदरे.
काय वाटतं आता चालू घडामोडीवरती? राजकारण अशा पद्धतीमध्ये चाललंय, हा पक्ष फुटतोय, तो पक्ष फुटतोय, कोणी कोणामध्ये जातोय, एक तरुण म्हणून तुझं मत काय आहे?
अं, एक तरुण म्हणून जर बघायला गेलं तर जी आपली पूर्वीची जी पिढी होती स्वतंत्र, म्हणजे जी आपली आता वयोवृद्ध होत चाललेली पिढी आहे, त्या पिढीचा कल असा होता म्हणजे ते एकनिष्ठ होते, म्हणजे कुठलंही त्यांनी एक धोरण धरलं की ते हाती घेऊन चालायचे. पण आता जी आताची जी तरुण पिढी आहे आपली ती सज्ञान झालेली आहे. म्हणजे कसं, तर ते जर बघायला गेलो आपण आताच्या पिढीत, आता सगळे मीडिया आलं, सगळं इंटरनेट आलं, पिढी सुशिक्षित झाली आहे, म्हणजे समाजात काय चाललंय आणि आपण काय बदल केले पाहिजेत किंवा बदल कसे असले पाहिजेत याची त्यांना जाणीव झालेली आहे पुरेपूरपणे. त्यामुळे नागरिक सुशिक्षित झाल्यामुळं त्यांना आपल्या गरजा काय आहेत आणि आपल्याला काय हवंय ह्या गोष्टीकडे कल वाढला गेल्यामुळे जे तुम्ही जे म्हणताय की आताचे जे राजकारण जे चाललंय की अ, पक्ष बदल होतात, तर त्यानुसार मला वाटतं की हे चेंजेस होत आहेत.
चांगलं होतंय का? होतंय ते चांगलं होतंय का?
एका दृष्टीने बघायला गेलं तर चांगलं पण आहे, एका दृष्टीने बघायला गेलं तर तितकंच वाईट पण आहे.
चांगलं कसं?
चांगलं कसं, तर कुणालाही विकास हवा आहे, बरोबर. आणि आपली जी मराठी जी मातृभाषा आहे, तर आपली मातृभाषा कशी आहे की सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं संघटना. तर शिवाजी महाराजांची जी भूमी होती की सगळ्या सवंगड्यांना, सगळ्या जाती जमातींना एकत्र घेऊन ते चालले, त्याप्रमाणे जर एकत्रित होत गेले असे, आता एकाचे दोन झाले, दोनाचे तीन झाले, माझं असं म्हणणं जर हे सगळे एकत्र जर झालेत तर चांगली गोष्ट आहे आपली. आपण पुन्हा एकदा शिव शिवाजी महाराजांचं अं, काळ पाहू शकतो आणि या दृष्टीने चांगलं. आणि मी म्हणेल वाईट कसं, जर दोघांमध्ये जर द्वेष निर्माण होत गेले दिवसेंदिवस, म्हणजे हा इकडे गेला तो तिकडे गेला, एक मनात एकमेकांची जर द्वेष निर्माण झाले तर या दृष्टीने राजकारण एक वेगळ्या मार्गाला जाईल.
वाईट कसं?
आणि त्यानुसार माझं मत आहे की हे वेगळं म्हणजे एक वाईट. अं,
पंतप्रधान म्हणून कोण आवडेल?
पंतप्रधान मी अं, या मताने की एक तुकाराम महाराजांची म्हण आहे, पाण्यामध्ये मासा झोप घेई कैसा जाई त्याच्या वंशात तेव्हाची कळे. त्याच युतीप्रमाणे हा सुसज्ज नागरिक आहेत, जे नि- जे मत करतील ते योग्य अं, पंतप्रधानालाच करतील असं मला वाटतंय. आणि मोदी जी आहेत,
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आता एक तरुण म्हणून बोलताय, भारतातली जी काही ध्येय धोरणं आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदींची दहा वर्षाचा कालावधी झालेला आहे, या दहा वर्षामध्ये देशातली आर्थिक स्थिती कशी आहे, शेतकऱ्यांसाठी जे नि- नियोजन कसं आहे, याच्याबाबत तुम्हाला काय वाटतं, कोण पंतप्रधान असावा?
पंतप्रधान जर देशाच्या विकासाच्या बाबत बघायला गेलं तर मोदीजी नक्कीच अं, व्य- म्हणजे त्या ठिकाणी योग्य आहेत. आणि जी आता महाराष्ट्रात आपली शेतकऱ्यांची जी व्यवस्था आहे, तर त्या बाबतीत मी नक्कीच दिलगिरी व्यक्त करेल, कारण की माझं असं माझं मत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने नक्कीच असेल, कारण की शेतकऱ्यांना जे त्यांच्या मागे जे कष्ट आहेत आणि ज्याप्रमाणे आपल्याला मार्केटमध्ये ज्यांना जो एक्सपेन्स त्यांच्या शेतीवर करायला लागतो तो नक्कीच जास्तीचा आहे. तर तिथं मला वाटेल की जे राजकारणी नेते आहेत, त्यांनी तिथं कुठेतरी शेतकऱ्यांना सपोर्ट करावा या ठिकाणी आणि शेती माल जो आहे त्याला शेतकरी जसे म्हणतात की त्याप्रमाणे त्यांना त्यांच्या योग्यतेनुसार त्याला भाव द्यावा, अशी माझी राहील या ठिकाणी.
तुमचं मत काय राहील, कोल्हे की आढळराव?
मोदी की
कोल्हे की आढळराव?
ओके, आपल्या इथे दोघे नेते जर तसे पाहायला गेले तर अं, अतिशय चांगले आहेत. म्हणजे अजित अं, आढळराव दादांनी पण आधी आधी कामं केलेली आहेत आणि नक्कीच कोल्हे साहेब आता जे बघताय आपण शेतकऱ्यांच्या बाजूने ते तटस्थ आहेत, तर मला तरी असं वाटतं की आता सध्या कोल्हे साहेबांची असावी हवा.
शिरूर लोकसभेच्या रणसंग्रामाच्या निमित्तानं आपण आज गुळुंचवाडी गावामध्ये आलेलो होतो. तरुणांच्या काही प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. कुणाच्या मनामध्ये मोदींची धोरणं काय आहेत त्याबाबत कल घेतलेला आहे. तरुणांच्या मनातल्या काही प्रतिक्रिया अशा आल्या की अं, मोदींचं वरती शासन चांगलं आहे, परंतु खाली शेतकऱ्यांची धोरणं चांगली नाही आहेत. अं, एकंदरीत संमिश्र अशा प्रतिक्रिया या ठिकाणी मिळालेल्या आहेत. तेरा तारखेला मतदान होणार आहे. विजयाचा रथ, विजयाचा गुलाल कोणाच्या अंगावरती पडणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला समजणार आहे. या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी शिवनेरी संवाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, गुळुंचवाडी.